आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
महाराष्ट्र राज्य धोबी समाज क्रांती विकास मंचच्या वतीने अनुसूचित जातीमध्ये समावेशाच्या मागणीसाठी 29 जून 2025 रोजी संविधान चौक, नागपूर येथे धरणे आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारकडे 4 सप्टेंबर 2019 रोजी दशरथ भांडे समितीचा अहवाल सादर करून धोबी समाजाचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र अद्याप निर्णय न झाल्याने धोबी समाजात तीव्र संताप आहे. या आंदोलनाचे नेतृत्व शेखर कनोजिया, महेश देशकर आदींनी केले. यावेळी हजारोंच्या संख्येने समाज बांधवांनी हजेरी लावली आणि जोरदार घोषणाबाजी केली.
देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या धोबी समाजाच्या मोर्चाला नागपूर अधिवेशनामध्ये सामोरे येऊन त्यांनी जे भाषण केलं होतं, त्याची व्हिडिओ क्लिप आजही माझ्याकडे आहे. त्यांनी सांगितलं की हाऊसमध्ये मी तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांतजी हंडोरे यांना 20 मिनटं या प्रश्नावर उत्तर विचारलं होतं की या राज्यातला धोबी समाज शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, हा अस्पृश्यतेचे निकष पूर्ण करतो असा भांडे समितीचा रिपोर्ट 2002मध्ये आल्यावर आजपर्यंत या समाजाला याचा आरक्षण, संविधानिक आरक्षण हक्क का दिला गेला नाही? आणि हे बोलणारे देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या मोर्चाला उद्देशून म्हणतात की हे सरकार तुम्हाला नुसतं मूर्ख बनवत आहेत, तुम्हाला तुमच्या हक्काचं आरक्षण हे सरकार देणार नाही. परंतु ज्या दिवशी आम्ही सत्य देऊ, निश्चित तुमच्यावर झालेला अन्याय जो भांडे कमिटीच्या रिपोर्टमध्ये सिद्ध झालेला आहे, त्यानुसार आम्ही तुम्हाला न्याय देऊ. आतापर्यंत CM साहेब 2014पासून 3 वेळा मुख्यमंत्री बनलेत. आम्ही त्यांच्यासोबत 9 मिटिंगा केल्यात. ही फाईल त्यांनी केंद्राला पाठवली आणि केंद्र आणि सरकार गेल्या 6 वर्षापासून आमची दिशाभूल करीत आहे. राज्याचे अधिकारी चुकीचा रिपोर्ट केंद्राला पाठवतात, केंद्र तो रिपोर्ट राज्य सरकारला वापस पाठवते. आम्हाला 2019मध्ये ज्या पद्धतीनं भांडे समितीचा रिपोर्ट राज्य शासनाने स्वीकारला, त्याच्या तिसऱ्या फाइंडिंगमध्ये.